श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता या मैदानामध्ये एक नंबरला कुस्ती होणार आहे. पैलवान माऊली कोकाटे, हनुमान आखाडा पुणे विरुद्ध पैलवान सूरज चौधरी, आर्मी सेंटर पुणे. नंबर 2ला पैलवान प्रशांत शिंदे, भोसले शाळा सांगली विरुद्ध वीरेंद्र सिंग इराण. नंबर 3ला कुस्ती होणार आहे पैलवान संदीप मोटे, भोसले शाळा सांगली विरुद्ध शिव छत्रपती पुरस्कार विजेता पैलवान तुषार डुबे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. नंबर 4ला कुस्ती होणार आहे पैलवान बाळू अपराध, पवार तालीम सांगली विरुद्ध पैलवान रोहित जवळकर, लोणी काळभोर. यासह या मैदानमध्ये अनेक नामवंत मल्लांच्या कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी हजारो कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावा. आयोजक ग्रामस्थ, ग्रामपंचायत यात्रा कमिटी व विकास सेवा सोसायटी सिद्धेश्वर कुरोली. नियोजक जय महाराष्ट्र क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ व श्री सिद्धेश्वर गणेश मंडळ सिद्धेश्वर कुरोली. सदरचे मैदान हे कुस्ती हाच ध्यास या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रेक्षेपण करण्यात येईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.